शहरातील जिल्हा सहकारी बँकेच्या इमारतीतील असलेल्या जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर एका महिलेने पर्समध्ये आणलेल्या बाटलीतून अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न शुक्रवारी बावीस डिसेंबरला सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास केला. मात्र तेथे बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यातील महिला police head constable Anjali Shinde, police Naik Vandana Kale आणि कोतवाली पोलीस ठाण्यातील पोलीस हेड कॉन्स्टेबल सोनवणे यांनी प्रसंगावधान दाखवत सदर महिलेला पकडून तिच्या हातातून पेट्रोलची बाटली हिसकावून घेतल्याने पुढील अनर्थ टळला. आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या संबंधित महिलेवर महिला police head constable Anjali Shinde यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आत्मदहनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुष्पा विजय सुरवसे, वय बत्तीस, राहणार खरवंडी, तालुका नेवासा असे या महिलेचे नाव आहे. सुरवसे यांच्या पतीने सन दोन हजारमध्ये खरवंडी, तालुका नेवासा येथील महालक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेकडून सहा हजार रुपयांचे कर्ज घेतले होते. त्या कर्जाची परतफेड केल्यावरही संस्थेने कर्ज नीलचा दाखला दिला नव्हता. याबाबत सदर महिला आणि तिच्या पतीने नेवासा येथील सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे तक्रार अर्ज केला. मात्र त्याची दखल न घेतल्याने तिने नगरच्या जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे अर्ज केला. तरी न्याय न मिळाल्याने तिने बावीस डिसेंबर रोजी जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.